प्रभाग क्रमांक अठरा.
प्रभाग क्रमांक अठरा.
प्रभाग क्रमांक सोळा. प्रभाग क्रमांक चार.
प्रभाग
प्रभाग क्रमांक सोळा.
प्रभाग क्रमांक सोळा. कुठली पण दे. हा, वाचून दाखवा मोठ्याने.
प्रभाग क्रमांक अठरा.
प्रभाग क्रमांक अठरा. महिलांचं रिझर्वेशन नाही, आपण हा आता अकरा काढतोय. आपण ह्याच्यातून असं ठरवतोय की एकूण जे आपले बारा प्रभाग आहेत त्याच्यापैकी अकरा प्रभाग हा इतर मागासवर्गीयांसाठी काढतोय. पुरुष आणि महिला आताच आपण काढत नाही. एकूण आपण इतर मागासवर्गीय प्रभागासाठी राखीव अकरा जागा काढतोय. ती एक चिठ्ठी आपण काढली, ती आहे प्रभाग क्रमांक अठरा.